अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शिरूर तालुक्यातील सैनिक टाकळी येथील मजरेवाडी ते सैनिक टाकळी मार्गावरील विलास पाटील यांच्या जनावरांच्या गोठ्याचं कुलूप तोडून अज्ञातांनी 12 बोर सिंगल बॅरल बंदूक, तिचा नंबर 659/DH4, काळ्या रंगाची बट व तपकिरी रंगाचे बॅरेल तसेच 5,000 रोख रक्कम अशा 50 हजाराची चोरी झाल्याची घटना 9 ऑक्टोबर 2024 रोजी घडली होती. याबाबतची फिर्याद विलास रंगराव पाटील यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. दरम्यान गोपनीय बातमी माहितीनुसार कुरुंदवाड पोलिसांनी सदर गुन्ह्यातील संशयित इसम राहुल बजरंग तांबेकर व मोहन नारायण तांबेकर, दोघे राहणार टाकळी, तालुका शिरोळ यांना टाकळी येथून ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे कसून चौकशी केली. त्यामुळे दोन्ही आरोपींनी चोरी केल्याची कबुली दिली आणि दोघांच्याकडून 12 बोरची बंदूक व रोख रक्कम 5,000 जप्त केले. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर सानप, पोलीस नाईक संतोष साबळे, राजेंद्र पवार, प्रवीण शिंदे यांच्या पथकानं धडक कारवाई केली. त्याबद्दल पोलिसांचं कौतुक होत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.